नासाचे अंतराळवीर बुच विल्मोर आणि sunita williams हे आठ दिवसांसाठी अंतराळ वारीवरती गेलेले होते, परंतु यानात तांत्रिक बिघाड झाल्यानं त्यांची ही वारी तब्बल नऊ महिने लांबली आणि काल पहाटे ते थेटपणे पृथ्वीवरती आलेले आहेत. खरं तर नासाने या संपूर्ण नऊ महिन्यामध्ये त्यांनी नेमका काय रिसर्च केला, पृथ्वीवासियांना काय मिळालं, त्यांना तेथे राहणं किती चॅलेंजिंग होतं, याविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अंतराळ अभ्यासिका लीना बोकील मॅडम आहेत. मॅडम, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये सर्वात आधी खूप स्वागत. अ, अ, मॅडम, आपण बघतोय की sunita williams असतील किंवा अ, हे विल्मोर असतील, ते थेटपणे आठ दिवसांसाठी अंतराळ वारीवरती गेलेले होते.
नमस्कार.
तब्बल नऊ महिने प्रवास लांबला आणि आज काल पहाटे ते थेटपणे पृथ्वीवरती आलेले आहेत. नेमक्या या संपूर्ण प्रवासामध्ये पृथ्वीवासियांना काय मिळालं?
खरं तर बोईंग कंपनीचं स्टारलायनर हे एक यान आहे, अ, ज्याच्यामधून बुच विल्मोर आणि ॲस्ट्रॉनॉट sunita williams हे अ, अंतरिक्ष म्हणजे अंतराळ स्पेस स्टेशनला गेले होते आणि नऊ दिवस जास्तीत जास्त लागणार होते आणि अ, हा डिले झाला आणि नऊ महिन्यानंतर हे परतले आहेत. खरं तर हे मेडन टेस्ट फ्लाईट होती ही अ, बोईंगची आणि एक प्रकारचा हा प्रयोगच होता, यांच्यावरच एक्सपेरिमेंट केल्यासारखी. तर अ, स्पेसमध्ये गेल्यानंतर त्यांना वाटलं पण नव्हतं, त्यांचं आगमन झालं स्पेस स्टेशनमध्ये गेल्यानंतर अ, त्यांचं कार्य सुरू झालं, पण त्यांना नंतर त्यांच्या लक्षात आलं की बोईंगच्या थ्रस्टर्सना म्हणजे त्या स्पेसक्राफ्टला गॅस लीक होता, अ, म्हणजे हिलियम गॅस लिकेज. त्यामुळे हे थ्रस्टर्स जे छोटे छोटे इंजिन असतात अ, ते अ, म्हणजे खूप मोठी जोखीम होती आणि अ, जर परत आणलं असतं त्याच यानातून तर मात्र खूप धोका होता. आणि मग अ, नासाने बोईंगला सांगितलं इथेच आपला सध्या तात्पुरता अ, करार हा संपतो. सो ते यान रिकामं आलं परत आणि मग तीन महिने सहा महिने वाटलं होतं, पण नऊ महिने लागले परत यायला. आणि त्यांचं कार्य आतमध्ये खरं तर प्रयोग नव्हते करायचे. अ, आधी अ, sunita williams अ, स्पेसमध्ये दोनदा गेल्या होत्या, ही ते, त्यांची तिसरी एक्सपेडिशन होती. पण अ, त्यांच्या अ, इतर जे कलिग्स होते, इतर ॲस्ट्रॉनॉट जे अ, नासाचे, मग कॉस्मोनॉट रशियाचे, अ, इतर देशांचे पण तिथे आहेत, ॲस्ट्रॉनॉट्स काम करत असतात. मग त्यांना थोडा हातभार म्हणून मदत केली, दे असिस्टेड देम, काही प्रयोग अ, केले. तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशन ह हे ना खरं तर अ, एक आंतरराष्ट्रीय मोठंच्या मोठं स्पेस स्टेशन आहे, अ, फुटबॉल स्टेडियमच्या डायमेन्शनचं आणि चारशे किलोमीटर अंतर आहे, त्यामुळे दिसतं छोटं पण खूप मोठं आहे, खूप जागा आहे आतमध्ये. लोकांना वाटलं की कमी जागेत आणि मग जेवणाचं काय, तर अ, कार्गो स्पेसक्राफ्टमधून त्यांना जेवण, अन्न पुरवलं जात होतं आणि रशियाकडून पण एक सोयूज स्पेसक्राफ्टमधून जेवण केलं. असं सातत्याने त्यांना कंटिन्युअस सप्लाय असतो. पण ह्युमन स्पेस फ्लाईट म्हणजे जेव्हा अंतराळवीर खाली येतात किंवा वर जातात, त्यांचा जो प्रवास असतो तो रिस्क फ्री असायला पाहिजे. Safety is of foremost importance, म्हणजे सगळ्यात पहिली प्रायोरिटी सेफ्टीला दिली जाते. आणि म्हणूनच नासाने ठरवलं की आम्ही त्यांना नंतर आणतो परत. आणि मग स्पेसएक्स म्हणजे इलॉन मस्कच्या कंपनीने ऑफर केलं की आम्ही त्यांना परत आणतो. मग सोळा मार्चला फॅल्कॉन रॉकेटने चार क्रू मेंबर्सना क्रू टेन मिशनमधून स्पेसमध्ये पाठवलं आणि मग दोन दिवसांनी यांच्या परतीच्या प्रवासाची तयारी सुरू झाली. आणि मग इतर ॲस्ट्रोनॉट निक हेग आणि कॉस्मोनॉट अलेक्झांडर गॉर्बुनोव रशियाचे, आणि हे दोन महत्त्वाचे सगळ्यात आत्ताचे सध्याचे heroes, real life heroes Butch Wilmore आणि sunita williams हे त्याच स्पेसक्राफ्टमधून ड्रॅगन ज्याला म्हणतात कॅप्स्यूलमधून परतले. तर रिस्क खूप असतात. लाँग टर्म स्टे म्हणजे दीर्घकाळ तिथे राहिल्याने त्यांना कॅल्शियम डिप्लिशन, बोन डेन्सिटी, हाडं ठिसूळ होतात आणि तिथे पाय टेकत नाहीत, तरंगत असतात, तर त्यामुळे हातपाय असे वापरले जात नाहीत. त्यामुळे आल्यानंतर त्यांना आता खरी चॅलेंज आहे. मग काही दिवस क्वारंटाईन करून त्यांना थोडी विश्रांती मिळेल आणि मग त्यांच्यावर ट्रीटमेंट केली जाईल की त्यांचे पॅरामीटर्स सगळे ओके आहेत की नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दोघं पायलट्स आहेत. इंडियन एअरफोर्सचे जसे आपले असतात पायलट्स, तसेच त्यांचे यू एस एअरफोर्सचे कॉस्मोनॉट ॲस्ट्रोनॉट बुच विल्मोर आणि ॲस्ट्रोनॉट sunita williams या आहेत, त्या यू एस नेव्हीच्या एव्हिएटर किंवा पायलट आहेत. अतिशय महत्त्वाचे कॉम्प्लेक्स एअरप्लेन्स उडवलेले आहेत, मोठा अनुभव आहे आणि त्यामुळेच त्यांचं सिलेक्शन झालेलं होतं. आणि ते क्रू मिशनचे मेंबर्स पण आहेत. आणि ॲस्ट्रॉनॉट्सना फिजिकल फिटनेस हा अतिशय महत्त्वाचा भाग असतो आणि त्यासोबत त्यांना मेंटली स्टेबल राहायला लागतं, कारण चिडचिड करून चालत नाही की तीन महिने सहा महिने कधी येणार परत. त्यांचा पूर्ण संपूर्ण विश्वास आहे नासावर आणि स्पेसएक्सवर पण होताच, आणि हा विश्वास एक महत्त्वाचा भाग आहे. आणि दुसरं म्हणजे हे दोघं तिथे त्यांनी इतर पण काम केलं. एकतर स्पेस स्टेशनच्या बाहेर जाऊन स्पेस वॉक म्हणजे आपण ज्याला एक्स्ट्रा व्हेक्युलर ॲक्टिव्हिटी म्हणतो तो प्रकार पण, आणि मग तिथून कंटॅमिनेशन, बॅक्टेरिया, व्हायरस ते आणू शकतात स्पेसमधून. त्यामुळे त्यांना क्वारंटाईन करून त्यांना रेस्ट देऊन विश्रांती झाल्यानंतर मेडिसिन, ट्रीटमेंट आणि महत्त्वाचा भाग म्हणजे सायकॉलॉजिकल म्हणजे मानसिकता त्यांची इतकी मेंटल सिच्युएशन म्हणजे कोणत्याही परिस्थितीत सामोरं जातात, तर ही त्यांची स्टेबिलिटी जी असते आणि मनशक्ती, त्याला खरंच दाद दिली पाहिजे, कारण they are very physically and mentally fit people. आणि त्यांना मग आल्यानंतर काउन्सिलिंग करतील, मग अ, हातात ग्लास पकडायचा, पेन पेन्सिलसुद्धा ग्रीप विसरले आहेत, कारण तिथे वापरलंच नाही, सगळं अलगदपणे सगळं चाललेलं असतं. सो पुन्हा चालायला फिरायला शिकतील आणि नव्याने सगळं लर्निंग, रिलर्निंग लर्निंग या सगळ्या प्रोसेसमधून जाऊन तीन ते चार पाच महिने लागतील नॉर्मलला यायला आणि ही त्यांच्यासाठी रुटीन प्रोसेस आहे.
मॅडम, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जे आहे ते साधारणतः पृथ्वीपासून किती अंतरावरती आहे?
अम, हे जे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे चारशे किलोमीटर पृथ्वीपासून लांब, म्हणजे त्याला लो अर्थ ऑर्बिट म्हणतात आणि अ, ते पृथ्वीच्या भोवती फिरत असतं. हे यानच आहे एक प्रकारचं आणि हायटेक स्पेस लॅबॉरेटरी प्रयोगशाळा आहे. तिथे जाऊन अंतराळवीर ॲस्ट्रॉनॉट्स काही प्रयोग, एक्सपेरिमेंट्स आणि वेगवेगळे रिसर्च करतात. ज्या गोष्टी पृथ्वीवर करू शकत नाही आपण, ते तिथे स्पेसमध्ये केले जातात. तर अ, आपण एक सूर्योदय सूर्यास्त बघतो, तसा एका दिवसात डे अँड नाईट सायकलमध्ये सोळा वेळेला सूर्योदय आणि सोळा वेळेला सूर्यास्त असा दिसतो त्यांना. इतक्या वेगाने फिरत असतं आणि त्यांना परत येताना सुद्धा इतका परतीचा हा प्रवास चॅलेंजिंग होता आणि त्याचं आतलं तापमान तेवढंच राहतं, पण बाहेरचं सोळाशे डिग्री वगैरे असं ते अ, पृथ्वीकडे येताना गुरुत्वाकर्षण ओढत असतो, पण ब्रेक्स, एअर ब्रेकिंग असे करत करत मग आपण पाहिलं असेल तर त्याप्रमाणे अटलांटिक महासागरमध्ये ते यान स्प्लॅश डाऊन झालं आणि हळूहळू त्याचे पॅराशूट उघडले, डिप्लॉय झाले आणि मग ते अलगदपणे अ, समुद्रात पडलं आणि मग त्यांना रेस्क्यू ऑपरेशन करून जमिनीवर आणलं. आणि फ्लॉरिडा कोस्टवर हे सगळं काल घडत असताना, आज सकाळी घडत असताना सगळं जग बघत होतं, कारण आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन म्हणजे खरंच आंतरराष्ट्रीय आहे, इंटरनॅशनल आहे, कारण त्याच्यामध्ये नासाचा महत्त्वाचा भाग आहे, सहभाग आहे. मग रशियाचे रॉसकॉस्मॉस स्पेस एजन्सी, जपानची जॅक्सा, युरोपियन स्पेस एजन्सी आहे आणि यु युरोपियन युनियनचे काही देश म्हणजे इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, नेदरलँड्स हे पण आहेत, कॅनेडियन स्पेस एजन्सी. त्यामुळे अ, त्यांचे काही प्रयोग तिथे वर चाललेले आहेत. त्यामुळे अख्खं जग म्हणजे जगातले सगळे लोक हे बघत होते आणि आपल्या खासकर भारतातल्या लोकांना, आपल्या भारतीय लोकांना sunita williams अ, जास्ती जवळची आहे, कारण she is of Indian origin. गुजरातमध्ये तिचे आजोबा पणजोबा आहे, तिथले आहेत आणि दोन जनरेशन्स अमेरिकेत राहत असले तरी देखील she has a great attachment to Hindustan, Bharat, India असं ती नेहमीच म्हणते.
अ, मॅडम, आपण बघतो की ज्यावेळी तुम्हाला अंतराळामध्ये अभ्यासासाठी पाठवलं जातं, तुम्हाला सांगितलं जातं की आठ दिवसांच्या अंतराळ वारीवरती तुम्हाला आम्ही पाठवतोय. अशा वेळी जेव्हा नऊ महिने त्यांना लागलेले आहेत, त्यावेळी मानसिक संतुलन असेल, त्याचबरोबर संयम किती महत्त्वाचा ठरतो, हे ट्रेनिंगमध्ये आधी सगळं शिकवलं जातं का? कारण तुम्ही अंतराळ अभ्यासिका आहात.
अ, हो, नक्कीच. अ, एकतर की नाही अ, आजपर्यंत जे मिशन झालेले आहेत, म्हणजे पूर्वी स्पेस शटल प्रोग्राम आणि आता इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचे हे मोहीम, इवन चंद्रावर माणूस जाऊन आलेला आहे, तर त्यांना सांगितलेलं असतं चार दिवस, सात दिवस, दहा दिवस आणि प्लस मायनस थोडं होऊ शकतं, म्हणजे जास्त वेळ लागेल मायनसपेक्षा, पण एक दोन चार दिवस ठीक आहेत. पण हे खूपच हा लांबवलेला प्रवास, कारण अ, हे जे बिघाड होते आणि हा याचा कधी आधी विचारच केला नव्हता. आणि पृथ्वीवर या अर्थ कंडिशनवर सगळं ओके होतं आणि तिथे गेल्यावर हा अ, त्रास झाला किंवा हिलियम गॅस लिकेज आणि तांत्रिक बिघाड झाला. तर स्पेसमध्ये गेल्यानंतर कोणत्याही गोष्टी अनएक्स अनएक्सपेक्टेड, अनपेक्षित गोष्टीसुद्धा घडू शकतात. आणि अ, त्यांची फिटनेस जी आहे, फिजिकल आणि मेंटल फिटनेस दोन्हीवर काम केलं जातं आणि त्यांना ही ट्रेनिंग दिलेली असते. फॉर एक्झाम्पल, आता मी घरी आहे तर मी फक्त घरचा विचार विचार करायचा, बाहेर आहे तर फक्त बाहेरचा. तसं sunita williams स्पेसमध्ये गेल्यानंतर फक्त स्पेस म्हणजे फोकस किंवा एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन इतका की घरातला विचार पण करत नव्हत्या त्या. म्हणजे ही अशी ट्रेनिंग त्यांना दिली जाते आणि हे वैयक्तिकसुद्धा असतं, पर्सनल आणि प्रोफेशनल ह्या दोन्ही भागाचा अ, हा म्हणजे एक ॲस्पेक्ट असतो. आणि हे दोन्ही astronauts, Butch Wilmore is sixty two years old, बासष्ट म्हणजे आपल्या इथे सिनियर सिटीजन्स आणि आपण लगेच म्हणतो रिटायरमेंट वगैरे, पण हे लोक कधी रिटायर होत नाहीत, ते काम करत राहतात. आणि sunita williams जवळजवळ साठ वर्षांच्या आहेत. नक्की एजचा फरक पडतो. आधी त्या दोन मोहीमच्या वेळेला थर्टीज, फॉर्टीज, फिफ्टी वगैरे एज असं होतं आसपास, पण आता सिक्स्टी प्लस म्हणजे अ, जास्ती वय आहे, पण त्यांना खूप अनुभव आहे. आणि आता त्यांना परत आल्यानंतर अ, चाल चालता फिरताना त्रास होईल किंवा थोडा सपोर्ट लागेल आणि त्यांची स्ट्रेंथ पायाची, कॅल्शियम आणि त्यांना प्रोटीन्स वगैरे हे सप्लिमेंट दिले जातील. आणि अ, एक गोष्ट हायलाईट करायला मला आवडेल की इथे मेंटल स्टेबिलिटी म्हणजे एकदम शांत राहून सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला लागतात, की त्यांना जेव्हा सांगितलं नऊ दहा दिवसांच्या ऐवजी तीन महिने लागतील, सहा महिने लागतील, तर त्यांची पूर्ण तयारी होती दोघांची. आणि हीच एक खासियत असते ॲस्ट्रॉनॉट्सची. आणि त्यांना फिजिकल ट्रेनिंग दिली जाते, एक्स्ट्रीम कंडिशन्स आणि अ, एकदम रिगरस ट्रेनिंग ज्याला म्हणतात, इंटेन्सिव्ह, पण तरी देखील तिथे गेल्यानंतर नीट ऑपरेट किंवा अ, राहायला वागायला पाहिजे. तर हे दोघं जे आहेत त्यांनी एकदम शांतता आणि स्वभाव त्यांचा इथे कळतो की त्या आल्या तेव्हा सुद्धा एक अ, अ, स्मित आणि हास्य होतं चेहऱ्यावर आणि she was waving at people. कारण आज आता ते दोघं आल्यानंतर they know की सगळं जग वाट बघत होतं, कधी येणार, कधी येणार परत. आणि मग इलॉन मस्कची SpaceX company, they offered to help NASA and bring them back. त्यामुळे ही मोठी कामगिरी आणि नासाची तर झालेलीच आहे, स्पेसएक्सचं पण त्यासोबत कौतुक. आणि हे जे ॲस्ट्रॉनॉट्स आहेत ते अ, खरंच अ, त्यांची मनशक्ती आणि स्टेबिलिटी जी असते आणि स्थितप्रज्ञ, म्हणजे अ, खुश झाल्यावर एकदम एक्साइटमेंट, येस they show, पण त्यांचा blood pressure, pulse rate, heartbeat हे वाढता कामा नाही आणि खाली पण नाही व्हायला पाहिजे. म्हणजे इतकी अ, त्यांचे फिजिकल पॅरामीटर्सवर पण कंट्रोल असतो आणि मेंटल याच्यावर सुद्धा कंट्रोल असतो. त्यामुळे ॲस्ट्रॉनॉटची ट्रेनिंग ही जी असते एकदम अद्भुत आणि वेगळ्याच प्रकारची एक्स्ट्रीम असते ती. आणि त्यामधून ते गेल्यामुळे त्यांना आता अ, हे सगळं फेस करता आलं and they are now back. आणि खूप खूप अभिनंदन नासाचं, स्पेसएक्सचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे sunita williams आणि बुच विल्मोरचं खूप खूप अभिनंदन. आणि खूप अभिमान वाटतो की हे दोन ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे स्पेस सायंटिस्ट आणि इंजिनियर्स आहेत, त्यासोबत ते ब्रेव हार्ट्स आहेत आणि अ, एक योद्धासारखे आणि फौजीसारखं काम, मोठं मोठी कामगिरी केलेली आहे त्यांनी.
अ, मॅडम, अंतराळामध्ये फिजिकल फिटनेस आणि ज्यावेळेस तिथं ते अडकले होते त्यानंतर तुम्हाला अन्न किती महत्त्वाचं असतं आणि ते कसं पाठवलं जायचं आणि त्यांचा अन्नाचा आहार नेमका अंतराळामध्ये कसा असतो?
अ, त्यांचे स्पेस फूड म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा त्याच्या रिसर्च केला जातो, अभ्यास केला जातो आणि त्यांना पॅकेटमध्ये पाठवतात. म्हणजे त्यांना असं अ, हिरव्या भाज्या आणि अ, एकदम डायरेक्ट फ्रेश भाजी आणि पाला आणि या गोष्टी अशा मिळत नाहीत, पण त्यांना चिकन किंवा काय जे काय व्हेज नॉन व्हेज फूड पाठवलं जातं. ते कार्गोचे स्पेसक्राफ्ट वेगळे असतात. मग नासाने पण कंटिन्युअस सप्लाय कार्गोचा पाठवला होता, प्रॉव्हिजन्स फूड, म्हणजे आपण वाण वाण सामान आणतो, भाजीपाला रोजची खरेदी असते, तसंच त्यांचं त्यांना काही शॉपिंगला कुठे जाता येत नाही, they they send it to them. मग रशियाकडून सोयूजमधून पाठवलं एकदा, असे अ, अनेक वेळेला त्यांना कंटिन्युअस सप्लाय येत असतात फूडचे. आणि पॅकेटमधलं फूड असतं, थोडं थोडं त्यांना क्वांटिटीमध्ये, पण हाय न्यूट्रिशियस व्हॅल्यू, म्हणजे हे पौष्टिक खायलाच पाहिजे, प्रोटीन्स, कॅल्शियम या सगळ्या गोष्टी त्यांना मिळायलाच पाहिजेत आणि पुरवठा पडायला पाहिजे. अ, पुन्हा त्यांची ताकद वाढण्यासाठी आणि कंटिन्युअस एक्सरसाइज, व्यायाम केला जातो, का म्हणजे तो करावाच लागतो, ट्रेडमिल वगैरे, नाहीतर मसल लॉस होतो. आणि अ, दहा दिवसांसाठी गेले होते पण खूप वेळ लागला, तर मधल्या काळात अ, सुनीता विलियम्सचे फोटो झाले, आता ग्रे हेअर वगैरे, तर तिथे काही हेअर कलर वगैरे करू शकत नाही किंवा ब्युटी ट्रीटमेंट, आणि that is secondary. त्यांच्यासाठी ही मोहीम असते, मिशन, की सगळं काम करायचं तिथे आहे तोपर्यंत फोकस करायचा आणि परत आल्यानंतर पुढचं आयुष्य मग वेगळी नवीन सुरुवात किंवा चॅप्टर आहे. सो त्यावेळेला गाल आत गेलेले लोकांना वाटलं शी is ill, आजारी आहेत का, पण हे सोशल मीडियावरून आपण पिक्चर्स पाहिलेले होते. खरंच आता गेली तेव्हा तिथे स्पेसमध्ये वेगळी दिसत होती आणि त्या मधल्या काळात वेगळ्या दिसत होत्या sunita williams. तर अशक्तपणा नक्कीच नव्हता, she is totally physically mentally fit. आणि हा सगळा माइंड गेम पण आहे, कारण सगळं विल पॉवरवर असतं आणि मग शरीर असं एकदम पॉवरफुल किंवा अगदी बॉडी बिल्डिंग करत नाहीत, पण ती जी शक्ती असते त्यांच्यामध्ये आतली म्हणजे इनर स्ट्रेंथ म्हणतात तशी दोघांमध्ये आहे, किंवा फॉर that matter सगळेच अंतराळवीर यांची ही क्वालिटी असते आणि म्हणूनच त्यांचं सिलेक्शन होतं.
अ, मॅडम, आपण बघतो की ते जे स्पेस एक्स यान जे आलेलं होतं रिटर्न, ते थेटपणे पाण्यावरती लँडिंग करण्यात आलं होतं. साधारणतः ही जी यानं येतात ती पाण्यावरतीच लँडिंग होतात की ती त्याची काही वेगळी पण मेथड असते?
जेव्हा ह्युमन बिंग्स येतात, म्हणजे माणसाला परत आणलं जातं, अंतराळवीर येतात, तेव्हा बहुतेक पॅसिफिक ओशन किंवा अटलांटिक ओशनमध्ये स्प्लॅश डाऊन म्हणतात तसेच होतात, कारण ते कॅप्स्यूल जे असतं ते एकतर स्पेसमधून खाली उतरताना त्याचा वेग कमी कमी केला जातो आणि तापमान वाढतं, कारण आपलं वातावरण जे आहे तिथे ऑक्सिजन खूप आहे, त्यामुळे पेट घेऊ शकतं. सो तापमान सगळं मॅनेज प्रॉपर कंट्रोल ठेवला जातो त्याच्यावर. आणि हे मॅन मशीन कॉम्बिनेशन आहे. पायलट जे असतात ते जे काल कमांडर होते आणि पायलट, त्यांनी हे सगळं यान व्यवस्थित आणलं, हा सुद्धा अनुभव असतो. पण रिस्क खूप आहेत इन्व्हॉल्व, जाताना पण येताना. ह्युमन स्पेस फ्लाईट म्हणजे अंतराळवीर जातात त्यावेळेला पूर्ण संपूर्ण जोखीमच असते, हाय रिस्क असते, तरी देखील हे सगळं व्यवस्थित आणलं, पार पडलं. आणि पाण्यात पडताना सुद्धा एक तो वेग सुद्धा वेलॉसिटी किंवा स्पीड कंट्रोलमध्ये असतो आणि तो सगळा ठरलेला असतो, कुठे कमी करायचा आणि कसा कसा कमी करत आणायचा वेग, आणि कंट्रोल्ड व्यवस्थित अगदी प्लॅन्ड ॲज पर प्लॅन अचूकपणे केलं, हे पार पाडलं. आणि मग ज्या हाईटवर आल्यावर जिथे पॅराशूट उघडायचे असतात तिथेच ते डिप्लॉय होतात, ओपन होतात आणि मग ते अलगदपणे पाण्यात स्प्लॅश डाऊन जरी म्हणतो आपण तरी पाण्यात पडतं ते. आणि म्हणूनच अटलांटिक महासागरमध्ये हे यान पडलं, उतरलं सॉफ्टली आणि मग त्यांना कोस्टगार्ड म्हणजे यू एस नेव्ही आणि रेस्क्यू ऑपरेशन करून आणलं. आणि परत आणताना त्यांना व्हीलचेअरवरून आणलं, कारण पायाची शक्तीच कमी झालेली असते, त्यामुळे त्यांना नंतरच्या काळात सुद्धा चालायला फिरायला म्हणजे हळूहळू प्रॅक्टिस करावी लागेल. जसा जर पेशंटला काही झालं असेल आणि नंतर पुन्हा रिकव्हरी असते तशीच एक प्रकारची, पण क्वारंटाईन करून त्यांचे बॅक्टेरिया आणि सगळं संपूर्ण जायला पाहिजे शरीरातले किंवा वरच्या भागावर स्किनवर वगैरे जर काही असेल तर, ज्या गोष्टी मायक्रोस्कोप खालीच दिसतात फक्त, पण हे सगळं कंट्रोलमध्ये आल्यानंतर मग काही ठराविक दिवसानंतर त्यांना मग हळूहळू चालता फिरता येईल. सो sunita williams म्हणतात, आता मी आईबरोबर आईसोबत लाँग ड्राईव्हवर जाईन, बॉनी पांड्या मॅम हर मदर, आणि डॉग्स बरोबर खेळीन, फॅमिलीबरोबर, परिवारबरोबर वेळ घालवीन आता आणि पुन्हा सगळी जॉगिंग आणि चालणं फिरणं चालू होईल, कारण तिथे बंदिस्त वातावरण होतं. आता आल्यावर सगळं त्यांचं म्हणजे लँडवर पुन्हा सगळी नवीन सुरुवात, लाईक I said, नवीन चॅप्टरच आहे त्यांच्या आयुष्यात हा एक.
अ, मॅडम, sunita williams भारतीय वंशाच्या असल्यामुळे निश्चितच भारतीयांमध्ये मोठा आनंद आहे, परंतु त्याचबरोबर अंतराळ अभ्यासामध्ये जे नवीन तरुण येण्यासाठी इच्छुक आहेत या घटनेनंतर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
अनेक विद्यार्थी आहेत असे जे सायंटिस्ट आहेत, इंजिनियर्स, म्हणजे अ, येणाऱ्या काळात आता या युवा पिढीला अ, काही गोष्टी सोप्या आहेत. अ, म्हणजे या जनरेशन sunita williams आणि इतर जे ॲस्ट्रॉनॉट्स आहेत त्यांच्यापेक्षा थोड्या गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. टेक्नॉलॉजी रोज बदलत असते, नवीन नवीन आधुनिक टेक्नॉलॉजी, कम्प्युटर, ए आय या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, मशीन लर्निंग. तरी देखील अनुभव हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि तो अतिशय या वेटरन किंवा सिनियर हे जे अ, खूप अनुभव असलेले जे सायंटिस्ट आहेत, अ, ते काय करतात, बऱ्याच वेळेला लेक्चर्स, टॉक्स असे असतात नासामध्ये, कधी कधी युनिव्हर्सिटीमध्ये त्यांना बोलवतात की तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा. आणि अ, बरेच ॲस्ट्रॉनॉट नासामधून रिटायर झाल्यानंतर किंवा रशियाचे मॉस्कोच्या युनिव्हर्सिटीमध्ये किंवा यू एसच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकवायला जातात, कारण त्यांचा अनुभव हा नंतरच्या या येणाऱ्या काळात या पिढीला पास ऑन झाला पाहिजे. आणि म्हणूनच माझ्यासारखी एक एज्युकेटर, स्पेस एज्युकेटर शिक्षिका आहे, तर अ, आम्हाला फ्युचर जनरेशनला, या भविष्य काळातल्या येणाऱ्या सायंटिस्ट, इंजिनियर्सना घडवायचं आहे. त्यामुळे आमचे अनुभव आणि नॉलेज आणि ज्ञान हे पुढे नेण्यासाठीच अ, बोलावतात. तसंच sunita williams, I am sure आता त्या पुन्हा स्पेसमध्ये कदाचित जाणार नाहीत आता, कारण ऑलरेडी साठ वर्षाच्या आहेत, पण तशा रिटायर नाही होणार. She will keep working आणि मग त्यांना रीच आउट प्रोग्रॅम्स, एज्युकेशनल प्रोग्रॅमसाठी इन्व्हाइट करतील. आणि तसेच बुच विल्मोरना त्यांची वेगळी असाइनमेंट त्यांना दिली जाईल. पण अ, या जनरेशनने आता हे सगळं पाहिलेलं आहे टी व्हीवर आणि एव्हरी वन सल्यूट्स देम. पण खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. त्यांच्यामधला पेशन्स आणि अ, आपल्या पिढीला आम्हाला स्टेअरकेस किंवा पायरीवरून जायला आवडतं, त्यांना लिफ्ट आणि एलिव्हेटरने फास्ट जायचं असतं. यंग जनरेशनला फास्ट सक्सेस, सगळ्या गोष्टी पटापट व्हायला पाहिजेत असं वाटतं. पण अ, या आपल्या जनरेशनला खूप अ, संतुलन आणि पेशन्स, पर्सिवरन्स, चिकाटी आहे, जिद्द आहे, ती या येणाऱ्या काळात म्हणजे या पिढीने शिकायला पाहिजे आणि शिकण्यासारख्या गोष्टी आहेत sunita williams आणि बुच विल्मोरमध्ये. I think त्यांच्यावर पुस्तक लिहिलं जाईल आणि सिनेमा, चित्रपट पण येईल आता. अ, असा आता अनुभव ते कंटिन्युअसली शेअर करत जातील, अ, करत राहतील अ, लोकांना. आणि मी एकदा ब्रीफली भेटले होते सुनीता विलियम्सना, पण of course there was no time much to interact, पण she is very proud of Indian women scientist, engineers आणि त्या नेहमीच प्रोत्साहन देत असतात आमच्यासारख्यांना आणि अ, युवा पिढीला. सो खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि अभिमान वाटतो या दोन ॲस्ट्रॉनॉट्सचा आणि त्यातल्या त्यात एक महिला अंतराळवीर म्हणून sunita williams आणि भारतीय ओरिजिनच्या असल्यामुळे अजूनच अ, अभिमान वाटतो.
अ, मॅडम, खूप खूप धन्यवाद, तुम्ही टॉप न्यूज मराठीशी संवाद साधला.
धन्यवाद.
खरं तर या होत्या अ, अंतराळ अभ्यासिका लीना बोकील मॅडम. त्यांनी sunita williams कालच अ, थेटपणे पृथ्वीवरती त्या अ, आलेल्या आहेत आणि त्या निमित्तानं जे आहे संपूर्ण भारतीयामध्ये मोठी आनंदाची लाट आहे. तिथे राहणं किती चॅलेंजिंग होतं, किती तिथं किती संयम महत्त्वाचा होता, तिथं फिजिकल फिटनेस किती महत्त्वाचा होता आणि त्याचबरोबर यामुळे पृथ्वीवासियांना काय मिळाले याची सविस्तर माहिती लीना बोकील मॅडम यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.